Welcome to K B M C Kon Banega Madarchod. चला सुरू करू. परभणी जिल्ह्यात उघड्यावर संडास करण्यासाठी जागा कोणती चांगली आहे? पर्याय आहे ए युनिव्हर्सिटी, बी रेल्वे पटरीवर, सी उड्डाणपुलाच्या खाली आणि D M I D C. तुम्हाला यासाठी एक मिनिट देत आहे मी. तुम्ही एक लाईफलाईन घेऊ शकता, तुमच्या मित्राला फोन करू शकता. चला कॅम्प्युटरजी, याच्या मित्राला फोन लावा. तुम्ही ज्या क्रमांकाशी संपर्क साधू इच्छिता तो सध्या संडासमध्ये व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. अरे बापरे, एक लाख रुपयाचा प्रश्न गेला. याला आताच हागायचं होतं का रे? एक लाख माझे पाण्यात घातले. च्या मायला, गंगाखेडची एस टी कवा येते की? लय पाय गळून गेले. एस टी सोड, फटाका बघ कसला आलाय. थांब, ट्राय मारून बघ.
चल बघू.
चल ए चल आतीच्या Khandala.
Hi darling. It's.
Khandala का तुझ्या बापाचं गटुडं पुरलंय का रे? रे मी येल्या घे का सुलीत. हा कानाखाली गणपती काढला की रे हिनं? कसं करावं आता हिला? थांब, मी तुला आयडिया देतो, तसं कर तू. थांब एक मिनिट थांब, मी तुला एक गिफ्ट द्यायला आणतो. ए कुठं चालाय? हे धर फुलं. अबे फुलं गार्डनमधले आणले का? गार्डनमधले तोडल्यावर हाणायले तर. अबे तुला काय करायचंय, जाय ना. गार्डनमधले असले तरी मी चोरून आणलेत, त्याला काहीच पत्ता लागला नाही. ताण घेऊ नको तू, जाय दे. ऐ ए डार्लिंग, इथं इकडं बघ ना. ए ऐ ऐ I love you. अरे पटली की रे आपल्याला, जमलं. ए डीजे लावा. डी.